आता बनवते मी मस्त अशा पालकच्या वड्या, ते पण कमी तेलातल्या. तर सगळ्यात पहिलं काय केलं तर मी पालकला स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतला होता. त्याच्यामध्ये मिरची, अद्रक, कोथिंबीर आणि थोडासा लसूण ह्याचं वाटण तयार केलं. तर ते वाटण घालायचं. किचन किंग मसाला, थोडासा गरम मसाला, नंतर हळद, मीठ, थोडंसं तीळ, ओवा थोडासा क्रश करून घालायचा, बेसन पीठ, हे सगळं मळून घ्यायचं आणि मळतानाच थोडंसं तेल पण घालायचं. तेल घातलं की कसं वड्या थोड्याशा खुसखुशीत होतात. आता माझ्या तोंडात जरा 12 वाजलेत बरं का. झालं काय, रात्रीपासून माझं डोकं दुखत होतं आणि एकदा डोकं दुखायला लागलं ना मग काही विचारायचं नाही. जोपर्यंत गोळी खात नाही ना तोपर्यंत राहतच नाही. त्यामुळे मी गोळी अजून खाल्ली नव्हती, त्यामुळे मूड माझा एवढा चांगला नव्हता. तर मग मी काय केलं, आपलं आता मूड चांगला नसला तर काय स्वयंपाक तर बनवायचाच असतो की, त्यामुळे मग बनवत होते स्वयंपाक, मग वड्या पण करत होते. तर सगळं मी मळून घेतलं. नंतर एक स्टीम दिली. स्टीम दिली का मग बारीक बारीक असं कट करून घेतलं. आता कमी तेलातलं म्हणलं की काय, तव्यामध्ये थोडंसं तेल घालून फ्राय करायचं. वड्या कशा झाल्या आहेत नक्की सांगा आणि या खायला. बाय.